हॅलो नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे गव्हाच्या लापसीची रेसिपी. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, खूप पटकन आणि सोप्या पद्धतीने केलेली अशी ही रेसिपी आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर gavhachi lapsi बनवण्यासाठी इथे मी एक कप एवढा गव्हाचा जो जाड रवा असतो तो घेतलेला आहे. तर हे बघा, याला काही ठिकाणी daliya असं सुद्धा म्हणतात. तर इथे मी एक कप एवढा हा daliya घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे मी ज्या कपाने daliya घेतलेला होता त्याच कपाने तीन कप एवढं पाणी घेतलेलं आहे आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर जे प्रमाण आपण घेतलेलं होतं त्याच्यात तिपटीने पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे गॅस ऑन करून मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये पाव कप एवढं तूप घालून घेतलेलं आहे. तर तूप आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी काही काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले होते ते आता या तुपावर छान असे खमंग भाजून घेणार आहे. तर अर्धा मिनिटभर एवढं ड्रायफ्रूट जे आहे ते आपल्याला छान असे तुपावर भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे छान असे खरपूस असे हे आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून झालेले आहेत. तर आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता याच तुपावर आपल्याला जो आपण daliya घेतलेला होता तो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि पाच सहा मिनटं छान असा हा जो daliya आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसच्या फ्लेमवर कंटिन्युअसली असं हलवतच आपल्याला हा daliya भाजून घ्यायचा आहे. आणि थोड्या वेळाने तुम्ही इथे बघू शकता यामधलं तूप छान असं वेगळं झालेलं आहे आणि जो daliya आहे तो सुद्धा छान असा आपला भाजला गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण गरम पाणी करून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आणि पाणी घालताना पण सावकाश घालायचं, कारण की पाणीसुद्धा गरम असतं आणि तुपावर आपण जो daliya भाजलेला असतो तो सुद्धा गरमच असतो, त्यामुळे सावकाश असं पाणी घालायचं. आणि त्यानंतर आपल्याला आता हे छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण कुकरचं झाकण बंद करून घेऊया आणि मीडियम गॅसवर याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. त्यानंतर प्रेशर पूर्णपणे निघून गेला की आपल्याला कुकरचं झाकण उघडायचं आहे आणि हा जो daliya आहे तो एकदा छान असा हलवून घ्यायचा. तर हे बघा, छान असा आपला जो daliya आहे तो मऊसूत असा शिजला गेलेला आहे.
तर दलियाचं जे प्रमाण आपण घेतलेलं होतं त्याच्या तीन पट पाणी आणि कुकरच्या तीन शिट्ट्या, तर यामध्ये छान असा आपला मऊसूत जो daliya आहे तो आपला शिजला जातो. आणि आता यामध्ये आपल्याला एक कप एवढा गूळ घालून घ्यायचा आहे. तर एक कप आपण daliya घेतलेला होता त्यासाठी एक कप गूळ पुरेसा होतो. तर इथे मी एक कप एवढा गूळ घालून घेतलेला आहे आणि हा गूळ आपल्याला छान असा या दलियासोबत आता मिक्स करून घ्यायचा आहे. याच्या ज्या गाठी असतात गुळाच्या त्या अशा मोडत मोडत आपल्याला हा जो गूळ आहे तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे बघा, दोन तीन मिनिटांनी छान असा आपला गूळ पण या दलियासोबत छान असा एकजीव झालेला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाव चमचा एवढी वेलची पूड घालून घेत आहे. जर तुमच्याकडे जायफळची पूड असेल तर ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी यामध्ये घालू शकता. त्यानंतर यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतलेले होते ते इथे मी घालून घेतलेले आहेत. आणि हे आता वेलची पूड आणि जे ड्रायफ्रूट्स आपण घातलेले आहेत ते छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, इथे आपला जो daliya आहे तो छान असा तयार आहे. तर कुकरमध्ये झटपट आणि पटकन अशी ही लापसीची रेसिपी तयार होते. जर तुम्ही ही रेसिपी कधी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.